बा मिस्त्रीची गाड घेऊन आलो बघा.
हो. बरं झालं, बरं झालं.
मिस्त्री म्हणलं ओके मध्ये करू, काय अडचण नाही.
नाही नाही, टेन्शन नाही.
इटा बिटा आणून टाका म्हणले तोपर्यंत टाकावं लागतंय बघ.
होय होय.
तू म्हणला म्हणून मी आला की उचल घेतली बघ.
नाद करायचं नाही.
आपल्याला नाही घरात येऊ ना, दार लावून बसती बघा. नाही तर नाही, कट्ट्यावर हालाही नाही बरं. आपण किती बिन देखाना करू द्या. मामा बघितला का आमचा देखाना कसा आहे? आज तुम्ही आला आणि ते दार लावून बसली, काय त्याच्या आईला ही असली कंडिशन आहे, काय करायचं? किती बी करू द्या बरं, आम्ही हलत नाही. आम्ही कट्यावर नाही, लेकरं बिकरं आम्ही हलत नाही. जेवण खावान हिथंच करणार. म्या बांधलंय, पैसा म्या गाठलाय.
म्हणा मला तांदूळ आणलं गा.
पलीकडचं घर होऊस तर आम्ही हे कट्यावर घरात नाका जायचं ना बरं, या कट्यावर हालायचं नाही. आ का बघतोय आपण मोबाईल मध्ये?
बसले आपल्या निवांत.
अय पुन्हा अगं मामा आलाय, काय तर बोल चार शब्द. मटण मटण खाऊ घातले आणि तू बसली आता पलीकड.
बोलताय की तुम्ही आता.
मामाला गार बीर दिलं का नाही काय?
सांगितलं सुद्धा आणलं असेल.
आणलंय.
काय त्याच्या आईला राव, सांगितलं असतं तर म्हणलं घेऊन यायचं असतं का बा.
आता तुम्ही हे कसलं आणलं अजून?
मी पण लग्नाला आलो बरं, पाटणार त्यातनं ध्यानात तसं झालो पाटणार. काय करायचं या तांदूळ टाकलं कसं तर आपल्याला पाटणार निघून आलो. गारेगार वाला बोलवतो होता. औ ए गारेगार वाला बोलू मामा, गारेगार बोलू पाहुणा, गारेगार वाला बोलू या.
होय होय. हा, बोला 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 बोला.
औ
गार गार गार.
तुम्हाला गारेगार वा चारतो आईला काय ते स्प्राईट पाहिजे रोज हा ना.
हम्म.
पाहुणे आली लय कठाळे ते भरणी म्हणून पाहुणे आली पाक कंबार दुखा लागले पाहुण्यांचं. आईला हे गाणंच लागतंय या गारेगारवाल्याला गाणं लावलं यार.
गार गार खाऊन आपलं गार.
हॅलो, आव या गे,
हा. अहो आलो की, यायला लागलो या.
कुठशी आहे?
आलो आलो, येतो एक दहा मिनिटात येतोय.
आ, या गे राव, पोरं वाट बघत बसली ती.
बर बर, आलो आलो.
पाहुणं बिना म्हणा.
पाहुणी बिवणी आली ती या.
बर आलो.
गारेगारवाले नंबर फिट करून घेतले तो. लागतंय उन्हाचं, उन्हात तानाचं खाल्लेलं चांगलं असतंय शरीराला.
माळात नाही.
मग काय इथं काय आहे, इथं चॉकलेट मिळत नाही, बिस्किट मिळत नाही. ती गारेगार आलं पोरं खुश, पोरं बघा टवकारून कशी खुश झाली, सगळी गोळा झाली. आता एवढ्याला गारेगार खायचं म्हणजे शंभर पुरत नाही तर.
वर बसायचं होतं पप्पाशी उमऱ्या
या पोरानं या या इकडे या
उमऱ्या बसणार.
या. को, कोण किती खाणार आहे सिरियल सांगायचं.
या इकडे, नाही तर गाडी गाडी म्हणा.
थांबा, आणि त्याला पुढे लावा आधी पहिले. आणतो ये पुढं. तो किती खाणार? तो गारेगार किती खाणार? दोन खाणार. हा चल मम्मी बस जाऊन बस. हा बापराव इकडे ये.
इथे येत इथे उमऱ्या बसले.
तू किती खाणार? तीन. हा चल जा मम्मी पशी जाऊन बस.
ही किती खाईल?
आका ये. तो किती खाणार?
चार.
चार. लगा जा चल मला इकडे ये. तो किती? आ?
आयला चढ चढतच गेला तो. किती खाणार? दहा. आयला आज पोराची आज देतो म्हणलं, पोराने आकडाच कसं सांगितलंय का दीडशे सुद्धा मागत नाही. आबाव आला का पोराला का आज चार पाच म्हणा लागली.
खावं दे.
खाऊ दे का
बांगड्या भरलेल्या हात हात नवा.
पोरासली बी.
पोरीच नाही.
एक लिटर गाडी लावून आपल्या पेंढरला
गाडी आहे गाडीला गाडीला लावून केली भाऊ.
पाहुणे लावून टाके.
तो बांगड्या खाल्ली बी
घातलं त्या.
पाहुणं लावून उडत
तसं घातले त्या.
ए पाणी पी बाबू, पाणी पी.
मग पाहुणं काय तुमच्या गावाला असं राव एवढा भकास नाही हा ते भरणे राव काय राव तुमच्या गावाला तुम्ही आम्हाला फडीत न बिडीत बसवना काय नाही त्याच्या आईला
नाही ना.
बसवतं की
त्याच्या दर्शना हे बसवना राव.
थोडीच बसवलं.
तुमच्याकडे काय नुसतं मासं जायचं नुसतं, आमच्याकडे मासा बघायला भेटत नाही हा.
मासं ह्यांच्याकडे तीस रुपये किलो आहे.
होय आमच्यावर राव शंभर दीडशे रुपये.
मग काय
आम्हाला लय टापटीप मध्ये यायला का आज.
आज लग्ना गेलत.
हम्म.
तर भाऊजीने एकावला शर्ट आणि एकावशी पॅन्ट घालून गेलं.
काय करायचं, पॅन्ट एकाची आणि शर्ट एकाच.
अरे गडबडीत गेलो तसं गडबडीत.
त्यांना गावलीच नसते कापडाला.
लगीन हाय नोका नसती नोका कंडिशन झाली या. नाही तशीच कंडिशन झाली आता. पॅन्ट एकाची शर्ट एकाची झाली म्हणजे काय पोरानं आज काय येत नाही का गाडी मला येत नाही.
आता
ए एक कडी लावून बसली या
काय काय उघडत नाही कडी.
घरात कोण झोपले पोरानं?
काय
कडी लावून का बिगर कडीची?
कडे लाव. आतनं लावली आणि पोरांनी लावली.
तिला द्यायची नाही गाडी का, तिला गाडी करायची.
आ आज तिच्यावर मस्त पैसा गेला का? पैसा नाही तिच्याकडं. दुधाचा पगारचा पगार हाणले तिथे लागा. पैसा मस्त दाबून ठेवला या. कालवणाला खाती आपल्यातलंच वांगी घरची मी लावलेली खाती आहे, बाजार हाट साखर सगळं घरचंच आहे. आणि काय कशाला खर्च आहे तिचा? साड्या घेते पूनमच्या आणलेली हिसकावून. लय मोठा कुठा नाही पण आपलं सांभाळायचं म्हणून आपलं सांभाळाय पाहुणं. लय हाल लावले पण आता कसं आहे घर चालवायचं आहे म्हणून आपलं चालवायचं आहे. हे या आबासाठी आपलं हे करायचं आहे. पाणी सुद्धा दगीन ऊन व्हायला लागलं त्या पत्रे दगीनं.
बाजरी भाकऱ्यांच्याच पाणी पितो हो माणूस.
मग काय हाणल्या भाकरी, तीन भाकरी हाणली ते बघा. टचून हाणले तुम्हाला सांगतो लग्नात अजून लाडू खाल्ली आता.
माझं तर असं असं डोळं झाकत होतं
वेगळं बाजऱ्या भाकरीने.
बघा, डोळं झाकत होतं माझं असं.
तुमच्याकडे मक्के बाकी खात असते.
नाही नाही ज्वारी.
ज्वारी आहे ना, पण बाजरी भाकरी खाल्ली का पेगच येतोय. आणि मटणापेक्षा पण दूध आणि बाजरी भाकर खाल्ली ना आईला गडी दुपार उठतच नाही.
हम्म.
कामाला गेलं कामावर जर भाकरी खाल्ली तर भाकरी कशाला गडी काम करतोय या?
होय.
अरे का मारताय रानट्याला? ए का असली बघा निवांत उन्हाची. कधी येतोय बिचारा गारेगारवाला का डबल अजून फोन लावा लागते कोणा ठाव. गारेगारवाला म्हणणार हे ना का पिडलं या.
गारगारवाल्याला तिथं धंदा जास्त असेल.
लग्नामुळं.
काही काही ना उठवत ना गाडी करवाला. आला आले ए आली आली पिपाणी वाजली बरं का. तळ्याव तळ्याव पिपाणी वाजली बरं का.
नाही अजून.
वाजली मला ऐकू आली तर आली का? आयला पिपाणी लांब आवाज ये. आणि ते कसा टावकारला बघा आमचा ग- गाडी गारवाला आला म्हणलं का आणते टावकारला. त्याला पण सतरा घरी सतरा थांबवणार आहे ती, पुढे येऊ देत नाही ती. नाही उद्या म्हणते येऊ नको अजिबात, पोर रडवायला येतो का आमची इथं म्हणते. मग पुन्हा एखाद्याला दिना ए पैसे नसलं तर एखाद्याला द्यायला लागते. मग मी देत होतो. मी सात वर्ष गारी गारी करत होतो बरं. एखाद्या पोरापाशी पैसे जर नसलं ते आई बाप म्हणायची पुन्हा येईल नाही अजिबात इकडं, उधार द्यायला का मरते का म्हणायची.
अरे काय हाका मारते, हाका मारते ताई.
काय म्हणते आणते.
गाडी घरवाला आला ये म्हणते.
त्यामुळे लेकरं असते ती लहान लेकरं म्हणजे मी बघा देत होतो लेकरासनी.
आली का?
पाच सहा जण लेकरं आली तर मला सांगतो त्या पाच सहा जणांकडे जर पैसा असलं आणि एखाद्या लेकरापाशी पैसे जर नसलं तर मी गारीगार त्यांना हाय असं फुकाट देऊन देतो त्या लेकराला. कसं आहे लहान लेकराचाच देव असतोय, म्हाताऱ्या माणसाचा लहान लेकराचाच देव असतोय. तरणीला काय धाड उठले अशी खाऊन झोपतील निवांत बघा. काय आबा आबा विचारात पडलाय काय करायचं.
हा भाऊ.
ए आबा आज आज आवाज तुझा अरे आला रे. आलं का? कुठं आहे?
आबा काय तर म्हणा की राव.
आला- लांब आहे लागा ते अजून.
पाय दुखायला लागले.
हा भाऊ.
ए ते गाडी घरवाला नव्ह,
ते गाडी गार वाजला ना हो.
सर आहे तर सर
सर आहे ते गाडगे सर आहे ते. आता इकडे येते तर तिकडे जाते काय माहित.
नाही इकडे येत नाही इथं याला.
येणार की.
येते तळ्यावर इकडे येणार का रानाकडे जाते ते काय माहित.
पाणी द्यायला का करता?
घेऊ का तळ्यावर घेऊन?
हे तयारीत म्हणते इकडे.
हा आला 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 आला.
इकडे इकडे.
शाळेतलं सर नव्हतं ते अकलूजचं सर आहे.
बरं झालं गाडी गार वाल्याला सर बिन मोका मोक्यावालं.
गाडी घरवाला नाही अजून तिथे.
नाही ना पिपाणी वाजली कुठे तर
गावात
प- पिपाणी वाजली काय मग पुन्हा मामा आलाय काय खुश बीश हाय का नाही?
होय होय हाय पण तो मामाला राहा म्हणलं तर मामा राहणार.
काय त्याच्या आईला मामा रा- मा आ?
बरं बांगड्या बाय कशी वाजत होती तुम्हाला ऐकायसाठी?
पोराने बांगड्या घातली ती नसली ती बघा.
बसलेल्या.
तर चला मित्रांनो आले गाडीगार वाला जवळ, तुम्ही पण खावा उन्हातानाची, येत नसलं तर बोलवून न्या जावा खावा.
फोन करत जाऊ.